सनातन वैदिक विश्व हिंदू धर्म सत्य प्रात्यक्षिक पुनर्जीवन. मी काशी विश्वेश्वर सरस्वती महाराज, कल्की दत्तात्रय मंदिर, शिरूर घोडनदी पाशवाडी येथून दिनांक 8/8/59 पासून प्रचार करीत आहे. आपण विश्वक्रांती नवे ज्ञान आपण ऐका, सर्वात सांगत जा. दररोज संध्याकाळी 8 ते 5, 8:15 पर्यंत किंवा जास्त वेळ असते, अवश्य लाभ घेणे. ओम वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आजचं आपलं प्रवचन 16वं प्रवचन आहे. आजच्या प्रवचनाचा विषय आहे सर्व युगामध्ये समान पुण्य राहिलं पाहिजे, पापाचा कुठलाही लवलेश त्या याच्यात नाही आला पाहिजे. मग याच्याकरता नेमकं काय आहे? ओम ईशा दिवोम आसरत तिरार्जांशे अम्रो अस्पृतः पवमानासु अध्वराः. हा उत्तम यज्ञकर्ता प्रवाही सोम आवश्यक होऊन हो निषेधाचे शब्द करीत स्वर्गात जाऊन पोहोचवतो. आता याचा महत्त्व मुद्दा असा आहे की आपल्याला स्वर्गात जायचं आहे. स्वर्गात जाण्याकरता आपल्याला सोमरस, तर ह्या सोमरस जो आहे याची देवता आहे पवमान सोमा, आणि पवित्र करणारा रस आहे. आता सत्ययोग कलियुग हे सगळ्यांची योगाची यात्रा भरली. इंद्रदेवाचा दरबार भरला, ब्रह्मा विष्णू महेश गणपती सूर्यनारायण देवी सगळे देव त्याचा गोळा झाले 33 कोटी. आणि सांगितलं बा आता हे सगळं कलियुग येणार, सत्ययुग येणार, ह्या युगामध्ये पुण्य कर्च पाप पण वाढत जाणार. तेव्हा प्रश्न केला काही लोकांनी देवांनी की आपल्याला ह्या सत्य सगळ्या युगामध्ये सारखं पुण्य पाहिजे, तेव्हा हे कोण सांभाळणार, हे जबाबदारी कोण पाळणार, कोणाच हिंमत आहे, असा प्रश्न त्या ह्याच्यामध्ये इंद्रदेवाने विचारला. कोणत्या देवामध्ये सामर्थ्य असं आहे की जो कली सत्य शत्रू कृत त्रेता द्वापर आणि कली या योगापेक्षा सगळ्या योगामध्ये समान अवस्था टेकून ठेवून देईल. तेव्हा ऋग्वेद, यजुर्वेद, सातवेद चौघजण उभे राहिले. म्हणले महाराज देवलोक हो, या सगळ्या जगाचं संरक्षण आम्ही करू. कसं करू? तर त्यांनी सांगितलं की हा जो राक्षस हंता आहे, राक्षस हंता पाप होऊन देणार नाही असा हा सोमरस, हा सोमरस पिऊन आमची सूक्त जो गाईन, जो गायत्री छंदमध्ये मंत्र म्हणून, त्या व्यक्तीला आम्ही 100% पुण्य ठेवू. कृतयोग 17,28,000चा असून त्याच्यामध्ये 100% पुण्य आहे. त्रेतायुगामध्ये 12,96,000 वर्षाचा युग आहे, त्याच्यामध्ये 75% पुण्य आणि 25% पाप आहे. हे 25% जे पाप आहे ते सगळं संपवायचं काम आम्ही वेद करणार आहोत. म्हणजे जर तुम्ही सोमरस प्यालात तर तुमचे गुणसूत्र, रंगसूत्र, जीन्स, आपल्या शरीराची 30,000 सुख आहेत ती जसे तसे त्रेतयुग काय आहेत तसेच कृतयुगात आहेत तसेच त्रेतयुगात पण राहणार आहेत. तेव्हा आपल्याकडे 100% पुण्य टिकून राहणार आहे. त्याच्याकरता सोमरस पिणे आवश्यक आहे. मग पुढं आलं द्वापार युग. द्वापार युग 8,64,000 वर्षांचा द्वापार युग आहे. याच्यामध्ये 50% पुण्य आणि 50% पाप आहे. तर ह्या योगाला सुद्धा 100% पुण्य मिळालं पाहिजे. किंवा ह्या योगातसुद्धा जो मानव प्राणी जन्माला येईल त्याच्या शरीरामध्ये ओम आयो त्रिशतम तनासन तद्महे तरशमंदी धावते. त्या सांगायचा मुद्दा असा आहे की 30,000 सुख म्हणजे 30,000 जणूक आहेत. कृतयुगात 30,000 होते, द्वापार त्रेतायुगात 30,000 आहेत आणि आता ती सुद्धा द्वापार युगात 30,000 आहेत. रंगसूत्र गुणसूत्रात काय फरक होऊन देणार नाही. तर यासाठी सोमरस प्यायला पाहिजे त्रेतायुग द्वापार युगामध्ये. द्वापार युगात सोमरस प्यायल्यानंतर याच्यात जे 50% पाप आहे ते पुन्हा उपस्थित होणार नाही. मग त्रेतायुग द्वापार युगातसुद्धा 100% पुण्य राहणार आहे. मग पुढं आलं कलियुग. कलियुग 4,32,000 वर्षांचं आणि हे 4,32,000 वर्ष कलियुग असून 75% पाप आणि 25% पुण्य एवढे आहे. ते 25% पुण्य आणि 75% जे पाप आहे कलियुगामध्ये, तर हे सगळं हटवण्याचं काम सोमरस करतो. वेद मंत्राची ऋचा गायत्री मंत्र म्हणून सोमरस प्यायल्यानंतर मानवाच्या शरीरामध्ये 30,000 जनुक म्हणजे सुख नंतर गुणसूत्र, रंगसूत्र हे जसे तसे जसे तीन युगात होते तशीच आता कलियुगामध्ये पण आहेत. तर जग निर्माण झालं तेव्हा भगवंताच्या शरीर निर्माण केलं भगवंताने स्वतःच. त्या शरीरामध्ये 30,000 सुख, 30 सुख त्रेतयुगात, 30 सुख कृतयुगात, 30 सुख त्रेतयुगात, 30 सुख द्वापार युगात आणि 30 सुख आता आपल्या शरीरामध्ये कलियुगामध्ये आहेत. आणि ती सुख टिकून ठेवणं का ऋषी, देवता, छंद आणि स्वर असं मंत्र म्हणावा लागतो. तस त्याशिवाय ती सुख टिकून राहत नाहीत. कशी ऋषी आणि देवता काय ते सोमरसात दोन धारा उभ्या आणि दोन धारा आडव्या, म्हणजे ऋषी आणि देवता, छंद आणि स्वर, अ उ म याने ते जोडल्या जातात. आणि हे जोडल्या गेल्यानंतर, ती जनुकं जोडल्यानंतर ही सुख जशीची तशी कृ, त्रेता, द्वापार आणि कलियुगामध्ये आपल्या शरीरामध्ये आहेत. आता इंग्लिशमध्ये याला असं ज्ञान आहे AT आणि CG. AT आणि दोन उभे धागे आहेत, आडवे दोन धागे आहेत, AT आणि CG, O O H O H असं म्हणजे बॉर्ड दिलेला आहे, म्हणजे जॉईंट दिलेलं आहे, शरीर तयार करायचं. हे जे शरीर असं तयार झाल्यानंतर हे जे आहे जसं कृत त्रेता, द्वापार आणि कलियुगामध्ये पण हे शरीर आहे. तेव्हा आपण जर आपल्या मशनी तपासून पाहिलं तर आपल्या शरीरामध्ये 30,000 जनुकं जशी तशी आहेत, त्याच्यामध्ये काही फरक झालेला नाही. तेव्हा आणि सोमरस पेल्यानंतर याच्याकडे जी पापाची झलक येते ती अजिबात येत नाही. म्हणून सर्व युगांना समान न्याय मिळतो, सगळ्या युगामध्ये समान न्याय. कारण हे अहिंसक आहे, सोमरस जो आहे तो अहिंसक आहे आणि अहिंसा हिंसा होऊन देत नाही आणि तो राक्षस हंता म्हणजे राक्षसांना प्रवेश मिळवून देत नाही. म्हणजे राक्षस म्हणजे पाप, हे जे पाप आहे शरीरात येणारं कृ, त्रेता, द्वापार आणि कलियुगामध्ये हे जे पापाचे आकडे दिलेले आहेत हे अजिबात निर्माण होऊ शकत नाही. कोणामध्ये? जो मनुष्य वेदांत पाठ गायत्री मंत्र म्हणतो, छंद आणि गायत्री छंद स्वर षडजा स्वरामध्ये, आणि सोमरस पितो, सोमरस म्हणजे फळांचा रस, नारळाचं पाणी, ऊसाचा रस हा मधून पिऊन मंत्र म्हणतो, त्याच्या शरीरामध्ये कलियुगातली जी 75% पापं आहेत ते अजिबात प्रवेश करीत नाहीत. म्हणजे त्याच्या शरीरामध्ये ब्रह्मसत्य कायम आहे, ते कधीच नष्ट होत नाही. तो चारी वेदामध्ये पवमान सोमा म्हणजे सोमरसाचं वर्णन केलेलं आहे आणि चारी वेदांचं मध्ये सांगितल्यामुळं त्यांनी जोर दिलेला आहे, इंद्रदेवा तू सोमरस पे आणि लढाई कर, म्हणजे आमच्याकरता सुख मिळेल.
हे अश्विनी कुमार, हे जे 33 कोटी देव आहेत हे अमृत पेलेले आहेत. त्याचबरोबर यांना सोमरस प्यायला सांगितलेला आहे. आणि आपला तर स्वर्गात जायचं आहे, कलियुगात लय पाप झाले, मग आपल्या स्वर्गात जाता येत नाही असं आपण म्हणतो. परंतु जेव्हा आपण सोमरस सतत कलियुगात पिऊ तेव्हा आपल्या शरीरामध्ये 100% पुण्य साचा होतो. आणि मग हा सोमरस जो पिल्यानंतर हा आपल्याला परमेश्वराजवळ नेऊन पोहोचवतो. त्या सोमरसाचा रहस्य असे, फळांचा रस, नारळाचं पाणी, उसाचा रस, सोमरस, पंचामृताला पण सोमरस म्हणतात, मोळाचा मध आहे ते पण सोमरस म्हणतात. तर याचं कारण असं आहे की सोमरस तुम्ही पेल्यानंतर तुमच्या शरीराची अवस्था सत्यब्रह्मयुग या अवस्थेत राहते. कृत, त्रेता, द्वापार ही तिन्ही चारही युग आपला स्पर्श करीत नाही. त्याच्या पलीकडची अवस्था ब्रह्मयुग, सत्य ब्रह्मयुग जे आहे त्याचा कधी नाश होत नाही, जे जन्म आहे असं जे ब्रह्म आहे त्या ब्रह्मापर्यंत आपल्याला जायचं आहे. म्हणजे ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ खाऊन आपण जाऊ शकत नाही, किंवा अमंगळ खाऊन आपण देवापर्यंत जाऊ शकत नाही. मग आपला देवापर्यंत जाण्याकरता एकच रामबाण औषध आहे, ते म्हणजे फळांचा रस पिऊन राहणे. फळांचा रस मधूनमधून प्यायचा. आपल्या शरीरामध्ये कमीत कमी 75% फळाचा सोमरस अंश तयार झाला की आपण सोमरस पिलं तर हा अहिंसक आहे, हिंसा होऊन देत नाही. आणि हा अहिंसक सोमरस जो आहे तो आपला बरोबर परमेश्वराजवळ पोहोचवतो. म्हणजे आपला परमेश्वराजवळ जाण्याकरता अत्यंत सोपा मार्ग म्हणजे सोमरस आहे. तेव्हा या सगळ्या योगांना कृत, त्रेता, द्वापार आणि कली यांना समान न्याय देण्याचं काम फक्त चार वेद करतात, बाकीचा कुठलाही ग्रंथ करीत नाहीत. कुठल्या ग्रंथामध्ये पवमान सोमरसाचं वर्णन आढळत नाही, असलं तर बघून घ्या. तर सांगायचा मुद्दा असा आहे की ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेद याच्यामध्ये सोमरसाचं वर्णन केलेलं आहे. हे इंद्रदेवा, तू सोमरस पे आणि शत्रूवर लढ, म्हणजे त्याची पापं आमच्या येणार नाहीत. हे अग्निनारायणा, सोमरस पे, तू सोमरस देवापर्यंत नेऊन पोहोचव. हे वायुदेवा, आणि देवांची खूप नावं आहेत, रुद्रदेवा, सोमरस प्यायचा आणि त्यांचं त्यामुळं सोमरस प्यायल्यानंतर हे देवांना सोमरस पाजायचा, आपण सोमरस प्यायचा, म्हणजे आपल्या अंगामध्ये प्रतिकार शक्ती तयार होते.
पापाची शक्ती आपल्या अंगात शरीरात येत नाही. त्यामुळं हे जे आपण कलियुगा म्हणतो, बहीण भावाचे लग्न होते, माय लेकरांचे लग्न होते, हे जे सांगतोय खोटं आहे. कारण व्यादा हे जी पुराणे लिहिली गेली ही मनाने कल्पना काय गोष्टी लिहिलेल्या आहेत. वेदांत त्याने अभ्यासच केला नाही. वेदांचा अभ्यास केला असताना ते अशी चुकीची वाक्य लिहिली नसती. कारण तुम्ही वेदाचा अभ्यास करा, वेद हे आपला धर्मग्रंथ, आपल्या धर्माचे ग्रंथ आहेत. वेदांचा अभ्यास करा, सोमरसाचा अभ्यास करा, त्याचे लक्षणं बघा काय आहेत ती. ही जी पापं आहेत, ही राक्षसी पापं जी आहेत ती आपल्यापर्यंत येत नाही. प्रतिकार शक्ती तयार होती आणि मग आपण सर्व युगामध्ये, कलियुगात जरी आपण आहोत तरी आपल्या शरीरामध्ये आता सत्ययुग आहे, ब्रह्मसत्ययुग आहे. कारण आपल्याकडे जी मंडळी येते अभ्यास करणारी, ती फळांचा रस पिऊन अभ्यास करते, पारायण करते. त्यामुळं त्यांच्याकडं परमेश्वर प्राप्तीची सर्व लक्षणं पूर्ण झालेली आयुष्य तत्वाची, सोमरसाची. त्यामुळं हा सोमरस पिणारे जो आहे तो जिवंतपणीच परमेश्वराशी संबंध साधतो आणि परमेश्वराकडे जाऊन पाहतो प्रत्यक्ष काय आहे, स्वर्ग कसा आहे, तिथं काय चाललंय, तिथं आपल्याला जागा मिळेल का, ते सगळं तिथं राहता येईल का, तिथं आपल्याला काय खर्च येईल, आपल्याला कसं राहील, काय पुण्य आहे. तर सोमरस पिणारा जो मनुष्य आहे त्याचं पुण्य कधीही संपत नाही. तो स्वर्गात गेल्यानंतर कायम राहू शकतो, त्याला परत पृथ्वी यायची गरज नाही, पुनर्जन्म घ्यायची गरज नाही. कारण का? त्याचं कारण असं आहे की जोपर्यंत तुमचं पुण्य आहे तोपर्यंत तुम्ही स्वर्गात राहू शकता. आता 43,20,000 वर्ष हा शुक्राचार्य जो होता हा स्वर्गात होता. तिथं त्याने अप्सराबरोबर विवाह करून लग्न थाटून संसार थाटून तो राहिला. त्याचं पुण्य संपलं, तो परत पृथ्वीवर आला आणि पृथ्वीवर त्याला पुन्हा जन्म घ्यायचा होता. तो सोमरस पिणारी जी माणसं आहेत तिथं त्या राक्षसाला जन्म घेता येईना. फळांचा रस पिणारे, नंतर या ठिकाणी जे फराळ करणारे आहेत तिथं त्यांना जन्म घेता येईना. मग याला जन्म घेण्याची अवस्था होती, मग त्याने हरभऱ्यात प्रवेश केला आणि आपल्या वडिलांच्या शरीरात प्रवेश करून तो मानरूपात जन्माला आला. म्हणजे आणि त्याला सोमरस न मिळाल्यामुळं एवढा संजीवनी प्राप्त करणारा शुक्राचार्य, परंतु त्याला पुन्हा पुन्हा स्वर्गात जाता आलं नाही. इतका अवघड कंडिशन आहे, इतका अवघड अवस्था आहे. तर ह्या सोमरस जो प्यायल्यानंतर आपल्यात राक्षसी गुण राहत नाही. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे सगळे दूर होतात. मन, बुद्धी, चित्त, आकाश, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार अष्टधा प्रकृती जी आहे ती शुद्ध होते. ऊसाच्या प्रत्येक कांड्यावर डोळा आहे आणि तो डोळा फुटतो हरळीसारखा. म्हणून आपले जे इंद्रिय आहेत, मन, बुद्ध, चित्त, अहंकार, त्या सर्व इंद्रियांना डोळे येतात, दिव्य दृष्टी प्राप्त होते. त्यामुळं कुठल्याही इंद्रिय पाप करायला झजत नाही, पापाच्या घड्याकडे जात नाही किंवा होऊन जात नाही, वैराग्य प्राप्त होत. जर समजा तुम्ही दररोज एखादं फळ खाता असताना तर तुम्हाला हा फायदा होऊ शकतो. पाप पुण्य, पुण्यच राहणार, पाप आपल्याला येणार नाही, कारण का आपण सोमरस पितो. तेव्हा देवाने सांगितलं की मानवाला सुद्धा स्वर्गात प्रवेश करता आला पाहिजे आणि राक्षसांना स्वर्गात येता नाही आलं पाहिजे. तेव्हा हा जो सोमरस आहे त्याचा गुण असा आहे की तो ऊसाचा रस गोड आहे, हिरवट रंगाचा आहे, नारळाचं पाणी, फळांचा रस. तर या हिरवा रंग, हिरवट रंग जो आहे, तर हा हिरवट रंग जो आहे हा सहस्रदळामध्ये आहे, म्हणजे डोक्यावर. आणि या शांततेच्या मार्गाने हा हिरवट रंग ऊसाचा रस आहे तो सोमरस बनवून, सोमरस म्हणून सोमरस, हा सोमरस हिरवट रंगाचा आहे. म्हणून मानवाला कुठल्याही प्रकारची पाप चिकटत नाहीत. मानव परमेश्वराकडे जाता जाता सदैव जाऊ शकतो. उदाहरणार्थ संत श्री तुकाराम महाराज हे रोज फळं खायचे, अभंग लिहायचे, फळं खायचे, अभंग लिहायचे, अशी यांची वृत्ती. त्यामुळं त्यांच्या शरीरामध्ये पूर्ण सोमरस प्रकट झाला. सोमरस प्रकट त्यांच्यामध्ये अमृत शक्ती निर्माण झाली. आणि मग तुकाराम महाराज सदैव वैकुंठाला गेले. सदैव म्हणजे जसं आपण इथून गेल्यानंतर पुढे गेल्यानंतर कपडे बदलतो, तशा प्रकारचे आपलं जे मानवी शरीर आहे रक्तमांसाचं, ध्रुव ताऱ्यावर गेल्यानंतर त्या ठिकाणी हे शरीर बदलतं आणि दिव्य शरीर प्राप्त होतं. तिथून मग पुन्हा दिव्य विमानात बसून मग हा सदैव वैकुंठामध्ये जातो आणि तिथं राहू शकतो. तर अशा दृष्टीने मानवाला सर्व युगामधून समान न्याय मिळवून घ्यायचा असेल तर वेदांची बाजू घेत, वेदच फक्त घेतात, बाकीचं कुठल्या ग्रंथामध्ये तुमची बाजू घेतलेली नाही. ऋग्वेद, यजुर्वेद, साम, अथर्ववेद हे चार वेद. त्या चार वेदामध्ये पवमान सोमा नावाचं सांगितलं. त्याच्यामध्ये ओमायो त्रिशतम तनासन दद्महे तरस्य मंदी धावती. तर हा सोमरस दोन धारांचा आहे, उभा आडवा.
विज्ञान दृष्टी आपण धर्म वेदाचा विचार केला, हे जनुक जे आहे त्याला ऋषी आणि देवता, छंद आणि स्वर दुसरी वर्णमध्ये अ उ म यांनी जोडला त्याला. आणि विज्ञानदृष्ट्या विचार केला तर ATCG मध्ये HO दोन धारा उभ्या आणि दोन धारा आडव्या अशा दृष्टीने जोड्या तयार होतात. आणि ही जनुकं कधीच नष्ट होत नाही. वेदामध्ये जे ज्ञान सांगितलं तेच विज्ञानामध्ये पण आहे, त्यामध्ये काही फरक नाही. ऋषी, देवता, छंद आणि स्वर आपल्या पूर्वजांनी वेदामध्ये चार गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्याच गोष्टी चार गोष्टी तुमच्या विज्ञानात सांगितलं. AT C ATCG हे चार जोड्या सांगितल्या, चार जोड्या सांगितल्या. ATCG हे 2 आणि 2 4 झाले. आणि आकार ओकार मकार हे जे सांगितलं अ उ म, वेदामध्ये अ उ म तिथंच HO H आलं. तर सांगायचा मुद्दा असा आहे की नावं जरी बदलली तरी त्याची स्थिती बदलत नाही. हा आंबा आहे, मँगो, मग हा हे आम आहे, मग हा आंबा आहे, हा मँगो आहे, अशा दृष्टीने निर्णय नावं ठेवून फळ तेच आहे. तर तशा दृष्टीने वेद आणि विज्ञान, तर वेदात जे ज्ञान सांगितलं तेच विज्ञान शोधून काढलं. विज्ञानाने आपल्या घरचं काय आणलेलं नाही. वेदामध्ये जे ज्ञान आहे तेच विज्ञान शोधून काढते. गुरुत्वाकर्षण वेदामध्ये आहे, माया आकर्षण वेदामध्ये आहे. आता गुरुत्वाकर्षण माया आकर्षण म्हणजे काय? चेंडू घ्या आणि दुसरा एक दगड घ्या, दोन्ही आकाशात टाका. खाली पाडल्यानंतर तो दगड काय कुठं वर परत उडी मारीत नाही, परंतु चेंडू हा खाली पडला का पुढं जा, अप अँड डाऊन अप पुढं आणि मागं पुढं सरकत राहतो. तर त्याचं कारण त्याला माया आकर्षण म्हणते. तशा प्रकारचा हा सोमरस जो आहे हा माया आकर्षण करणार आहे. तो सारखा सारखा चेंडू सारखा पुढं पुढं सरकत चालतो, पुढ्या मारीत चालतो, आवाज करीत चालतो. आणि मग प्रत्येक युगामध्ये सोमरस पिणारी जी माणसं आहेत, जे भक्त आहेत, त्यांना ईश्वर प्राप्त. म्हणजे सोमरस पिणारे कोण देव आहेत? श्रीराम कंदमुळे फळे खाणारे, भगवान कृष्ण दही लोणी खाणारे, कंदमुळे खाणारे, हनुमान कायम फळं खाऊन राहणारा. म्हणजे हे सोमरस पिणारे सर्व युगामध्ये आहेत. तर हनुमान जो आहे हा त्रेतायुगातला रामप्रभूच्या वेळात त्याच्या शरीराची जनुकं आहेत, त्याच्या शरीराची अवस्था जी त्रेतायुगात होती तीच रामाच्या वेळेस द्वापार युगामध्ये पण, कृष्णाच्या वेळेस द्वापार युगात पण होती, रामाच्या वेळेस त्रेतायुगात पण होती. नंतर तीच अवस्था त्यांची द्वापार कृष्णाजवळ द्वापार युगात आहे आणि आता कलियुगामध्ये सुद्धा मारुतरायाच्या शरीराची सोमरस पेत असल्यामुळे तीच अवस्था आहे, काही फरक झाला नाही. मारुतरायाला कुठल्या प्रकारची पापच कुठल्या युगाची चिकटलेली नाहीत. सांगायचा मुद्दा असा आहे की मारुतराय सोमरस पितो, मग तृतीयुगामध्ये 100% पुण्य आहे, ते 100% पुण्य मारुतरायाच्या शरीरात आहे. त्रेतायुगात 100% आहे, द्वापार युगात 100%, कलियुगात पण मारुतराय 100% आहे. म्हणून हा मारुतराया सदी आता आहे आणि त्याच्या स्मरणामुळं आपल्याला दिव्य शक्ती, स्मृती, त्याला कारण त्याला कुठल्याही योगाचा स्पर्श झालेला नाही. तसं आपण सोमरस कायम पेल्यानंतर आपला कुठल्याही योगाचा संपर्क किंवा स्पर्श होणार नाही, होत नाही. मग आपला सोमरस पेल्यानंतर आपण परमेश्वराजवळ जाऊन पोहोचतो, आपल्याला धोका होत नाही. परमेश्वराकडे जायचं आहे, आम्हाला परमेश्वर पाहायचं आहे, परमेश्वरा भेटायचं आहे. वरण भात आमटी खाऊन परमेश्वर भेटणार नाही. कारण सगळ्या वेदांनी प्रयत्न केलेले आहे की सोमरस जो पीन अंश तत्वाचा, त्याच्या शरीरामध्ये राक्षसी वृत्ती येणार नाही, तिथे राक्षस अवतार घेणार नाहीत. आणि हा सोमरस जर राक्षस पेला तर त्यांना ते मरून जातील, जगणार नाहीत. अमृत पेल्यानंतर देव अमर झाले, मदिरा पेल्यानंतर राक्षस दारू प्यायला लागले. अनेक युगामध्ये ते जन्माला आले, त्यांची सवय काय गेलीच नाही. कारण ज्या पद्धतीत त्याला त्याच्यात ते आता हे समजा तुम्ही सोमरस प्यालात तर तुम्हाला सुद्धा स्वर्गात प्रवेश मिळेल, परंतु जे राक्षसी जीव आहेत त्यांना मिळत नाही, त्यांना स्वर्गात प्रवेश नाही. कांदा सळडा की सगळे आरण नासून टाकतो. तशा प्रकारचं सर्व युगाला समान न्याय, समान न्याय ब्रह्मयुग, सत्य ब्रह्मयुग, हे सगळं सत्य ब्रह्मयुग आपल्या मानव शरीरामध्ये कल्की अवताराचं रहस्य, कल्की दत्ताचं रहस्य जे आहे की सर्वांना समान न्याय मिळाला पाहिजे, हा त्याचा अर्थ अवस्था आहे. सर्व समाजाचं, सर्व जीवांचं समान न्याय म्हणून कल्याण झालं पाहिजे. सगळं ओम पांजन्य हा पुरोहिता, ओम ऋषी पोमना पांजन्य पुरोहिता तमी महे महागयम, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य क्षुद्र अतिक्षुद्र आणि निषाद, हे जे सर्व समाज जो आहे हा समाज तळागाळात गेलेला आहे, काय वर आलेला आहे. त्या सर्वांना ह्या युगातून परमेश्वराकडे जाण्याचा मार्ग मिळाला पाहिजे. ते सर्व त्यांनी सांगितलं. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, अतिशूद्र यांचं आचरण ब्राह्मणापेक्षा हे चारी पाची जातीपेक्षा श्रेष्ठ पाहिजे. मग पाची जातीपेक्षा श्रेष्ठ असं सोमरस प्यायचं. सोमरस प्यायनंतर तुम्ही देव स्वरूपात आला. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, अतिशूद्र हे तुमची कल्पना इथं जाती संपली. पुढचं परिणाम सुरुवात देव स्वरूप आणि ब्रह्मस्वरूप. अमृत प्यायल्यानंतर देव ब्रह्मस्वरूप झाला, तसा सोमरस प्यायल्यानंतर तो देवस्वरूप झाला, ब्रह्मस्वरूप झाला. मग त्याला कलियुग बाधत नाही. कृत, त्रेता, द्वापार या सर्व युगांना समान न्याय देणार एकच शास्त्र संमत आहे, सगळं वेदांना मान्यते म्हणजे सोमरस पिणे. बोला पुंडलिका वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, श्री रामलिंग महाराज की जय, घोड नदी गंगा मैया की जय, स्वयंभू विश्वराजा अमृत मंथनेश्वर कल्की दत्तात्रय की जय, महापंच सागरेश्वरी माता की जय, शनीश्वरम की जय, सर्व देव देवता की जय, साधू संतन की जय, समाज सर्व समाज सर्व जातींचं कल्याण असो. ओ हरिओम दत्त, ओम शांत शांत.